महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि महादेवांच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्वपूर्ण असतो आणि महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात पण त्यामधले असे काय काय उपवास असतात की त्यामध्ये एखादा पदार्थ खाल्ला जात नाही तो वर्ज केला जातो तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये सुद्धा असे कोणते तीन पदार्थ खायचे नाहीत हे मी तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कधी धरायचा कधी सोडायचा त्याबरोबर कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत आणि उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा म्हणजे आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल तर अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पण त्याआधी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते या वर्षी शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीचे व्रत केले जाणार आहे या दिवशी भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून व्रत केले जाते महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजे सर्वत्र महाशिवरात्रीला उपवास केला जातो पण शरीर शुद्धीकरणासाठी खरे तर उपवास केले जातात तर महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण चोवीस तासासाठी केला जातो म्हणजे आठ मार्चला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडस गंगाजल टाकावं आणि त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजची देवाची पूजा करून तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे तर ती पूजा कशी करायची ह्याचा देखील व्हिडिओ आपण चॅनेलवरती अपलोड केला आहे तो तुम्ही नक्की जाऊन पहा तर अगदी त्याच पद्धतीने पूजा करायची आणि व्रताला सुरुवात करायची हा उपवास दिवसभर करायचा रात्रभरही करायचा आणि नऊ मार्चला सकाळी आपल्याला हा, हा उपवास सोडायचा आहे म्हणजे तुम्ही आठ तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नाही रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत मात्र तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता फक्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रिया मात्र पूजा करू शकत नाही पण तुम्ही उपवास मात्र नक्की करू शकता आणि मनातल्या मनात, मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नम शिवाय हा मंत्र जपावा त्यामुळे सुद्धा तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं कारण असं म्हणतात की भोलेनाथ भोले बाबा आहेत अगदी साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात त्यामुळे अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तरी त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल त्याचबरोबर जी बालके आहेत लहान मुले आहेत वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती आहेत किंवा जे आजारी आहेत वारंवार जे आजारी असतात किंवा गर्भवती स्त्रियाने कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमांचे पालन करण्याची आवश्यकता नाही फक्त त्यांनी केवळ भगवान शिवशंकरांचं महादेवांचं नामस्मरण करावं मनातल्या मनात किंवा मंत्र जप करावा एवढं जरी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळ सुद्धा त्यांना मिळतं आता हे व्रत कसं केलं जातं तर हे व्रत तीन प्रकारे केलं जातं एक म्हणजे निर्जळी म्हणजे कडक उपवास ते दिवसभर पाण्याचा थेंबही घेत नाहीत असा उपवास म्हणजे निर्जळी उपवास पण हा उपवास ज्यांना शक्य आहे त्यानेच हे करावं अन्यथा एवढं कडक व्रत करण्याची काही आवश्यकता नाही आणि दुसरं म्हणजे फलाहारी व्रत म्हणजे बरेच जण या व्रतामध्ये या उपवासामध्ये दूध आणि फळांचा समावेश करतात शेंगदाणे तळलेले चिप्स उपवासाचे पदार्थ असे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास केला जातो आणि असं सांगितलं आहे की या उपवासाला शक्यतो मिठाचं सेवन करू नये म्हणजे जे आपलं समुद्री मीठ असतं ते उपवासाला चालत नाही असं म्हणतात पण अनेकांना हे जमत नाही म्हणजे बिना मिठाचे पदार्थ खायला तर त्यांनी शक्यतो सैंध मिठाचा वापर करावा ते थोडंसं गुलाबीसर रंगाचं असतं ते मीठ तुम्ही उपवासाला खाल्लं तरीही चालू शकतं उपवास करताना आपण मात्र शरीर शुद्धीसाठी उपवास करतो पण आपलं मन ही त्या दिवशी तेवढंच स्वच्छ असणं चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं कोणाशीही वादविवाद शिव्याशाप अशा गोष्टी करू नये कोणाशीही भांडण करू नये या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे गोड बोलावे उलट या दिवशी शक्यतो जास्त वेळ शिवाच्या ध्यानधारणेमध्ये घालावा मंत्र जप करण्यात घालवावा केल्याने महादेव तुमच्यावरती लवकर प्रसन्न होतील उपवासाच्या दिवशी आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विकच खायचं आहे कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशीच सोडले जातात जसे की हरतालिका असेल एकादशी असेल महाशिवरात्री असेल हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडतो त्यामुळे या दिवशी थोडं कमी प्रमाणात आणि पचायला हलके असे पदार्थ खावे कारण उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे अशा पद्धतीनं असतं त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि -कमी हलके पदार्थ खाण्यावरती भर द्यावा त्यातल्या त्यात तुम्ही खजूर राजगिरा रताळे सुकामेवा फळे अशा पदार्थांचा जास्तीत जास्त किंवा त्याबरोबर फळांचा सुद्धा समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता त्याचबरोबर बघा गाव बदललं की सगळ्या पद्धती सुद्धा बदलतात हेच पदार्थ खाल्ले पाहिजेत हे नाही खाल्लं पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हा पदार्थ चालत नाही असं आपण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ऐकतो आणि बऱ्याच जणांना हे माहिती सुद्धा असेल की महाशिवरात्रीच्या उपवासाला वरई म्हणजेच बऱ्याच ठिकाणी याला भगर असं सुद्धा म्हणतात तर ही आमच्या भागामध्ये तरी खाल्ली जात नाही म्हणून मी तुम्हाला सांगते म्हणजे आमच्या भागामध्ये शक्यतो महादेवाचा उपवास असतो श्रावण महिन्यामधला सोमवार असेल किंवा महाशिवरात्री असेल तर या महादेवाच्या उपवासाला आमच्या इकडे भगर खाल्ली जात नाही म्हणजे वरईचे पदार्थ वरई खाल्ली जात नाही जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही नक्की खाऊ शकता पण ज्या व्यक्ती पहिल्यांदाच हे व्रत करणार असेल तर त्यांनी शक्यतो भगर किंवा भगरीचे पदार्थ सोडून इतर सर्व उपवासाचे पदार्थ खाऊ शकता तसेच या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा मांसाहार करायचा नाही कांदा लसूण सुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे या दिवशी चुकून सुद्धा मटण मासे अंडी किंवा कोणीही कोणतंही व्यसन करू नका बघा आपण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा संपूर्ण महिनाभर मांसाहार वर्ज करत असतो तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा आपल्याला या पदार्थांचं सेवन चुकून सुद्धा करायचं नाही कारण आपण म्हणतो की शंकर भोळे आहेत पण तेवढे ते, ते क्रोधित सुद्धा आहेत म्हणजे त्यांना लगेचच राग येतो त्यामुळे अशा या पवित्र दिवशी जर तुम्ही अशा काही पदार्थांचं सेवन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त आपण भगवान शंकराचे ध्यान करायचे आहे सो सोप्पा, ओम शिवाय या मंत्राचा जप करावा कारण असे म्हणले आहे की महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा याने व्रताचे अधिक पुण्य आपल्याला मिळेल शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्व सांगितले आहे त्यामुळे जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही महादेवांची सेवा करा तर मी तुम्हाला सांगितलं की उपवास कसा करायचा दिवसभर करायचा रात्रीही करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा महिलांनी केस वगैरे धुऊ काही शकता काहीही अडचण नाही कारण त्या दिवशी शुक्रवार आहे उपवासाला तुम्ही वरई म्हणजे भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दही भात खाऊन सोडला जातो म्हणजे थोडक्यात सांगायचं चा झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करणं जरूर टाळा शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा दही भात खाऊन किंवा मग तुम्ही जे जेवण बनवलं असेल साधं सात्विक वरण भात भाजी पोळी चपाती तर असा जेवण करून सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका साध आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही उपवास सोडा जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते असे म्हणतात की कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास करावा तर विवाहितांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला शिवरात्रीच्या व्रताचं महत्व सांगितलं आहे त्याबरोबर उपवास कसा करावा कसा सोडावा काय खाऊन सोडावा तर तुम्हाला व्रताचं फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर एक लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद